नमस्कार, आजचा आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही आता प्रवासाला सुरुवात करतोय. आज आमचं शेड्यूल म्हणजे आधी आम्ही नाश्ता करणार आहोत sudha idli gruhala. त्याच्यानंतर आम्ही इथलं एक नाशिकमधलं आहे, नाशिक म्हणते आपलं सोलापूरचं एक फेमस मंदिर आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही मग आमच्या अक्कलकोटच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर बघू आजचा दिवस कसा जातोय ते.
सोलापुरातल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली ती मल्लिकार्जुनाच्या दर्शनाने. सोलापुरात आम्ही जिथं उतरलो होतो तिथं समोरच हे मंदिर होतं. हे मूळ मंदिर सोलापूरच्या भुईकोट किल्ल्यात होतं.
सोलापूरच्या गल्ल्यांमधनं रविवारी सकाळी आपण फिरतोय. आता आपण चाललोय सोलापुरातल्या प्रसिद्ध sudha idli gruha नावाचं एक हॉटेल आहे, उडपी हॉटेल आहे. तुम्ही कदाचित यूट्यूब ह्याच्यावर बघितलं असेल. तिथून आम्ही आज नाश्ता करणार आहे. तिथून मग पुढं अक्कलकोटला जाणार आहे. आता आम्ही मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन घेतलं आणि मग तिथून आता आम्ही जाणार आहे अक्कलकोटला. अक्कलकोटवरून डायरेक्ट पुणे. आता येताना कुठलं हॉटेल असणार आहे ते बघूया. पण यावेळी सोलापूरची ट्रिप फार छान झाली, देवदर्शनही झाले, म्हणजे आईबाबांचा स्वार्थ साधला गेलाय आणि जाऊ तिथं खाऊ या उक्तीला पाळत माझाही स्वार्थ साधला गेलाय. sudha idli gruhaमध्ये वाफाळती इडली आणि मेदूचा वडा आम्ही ऑर्डर केलेला. इडली, वडा, सांबार बघू शकता तुम्ही.
मस्त लोणी.
आणि त्यांनी ही लोण्याची वाटी सुद्धा दिलेली आहे, जी आता आई बाबांना लावून देते. हात काढ जरा, लोणी दिसू दे. लोण्याची वाटी त्यांनी आणून दिली आहे. आई लावून देते बाबांना लोणी. आता लोणी इडली खाणार आहे. सुधा इडली गृहामध्ये जर का बघितलं तुम्ही तर सांबार वाढताना त्या सांबारामध्ये असे भिजवलेले वडे असतात आणि हे वडे जर का तुम्ही त्यांना सांगितलं तर ते नंतर तुम्हाला आणून देतात. ही इथली खासियत. एक वडा द्या, त्याचा वडा सांबारातनं भिजवलेला असा वाढतात. हा सांबारात काय म्हणतो त्याला आपण, मुरलेला सांबार सांबार वडा त्याला ते म्हणतात आणि तो असा ते देतात. येस.
सोलापुरात नाश्ता म्हणलं की इडली आणि इडली म्हणलं की नाव येतं ते sudha idli gruhaचं. एकोणीसशे पासष्ट सालापासून सोलापुरात हे हॉटेल सुरू आहे. सकाळी सात ते दुपारी दोन या वेळेत हे हॉटेल सुरू असतं. सोलापुरात एकूण या हॉटेलच्या तीन शाखा आहेत. या हॉटेलची इडली आणि लोणी म्हणजे निव्वळ मेजवानी. सुधामध्ये पोटपूजा झाल्यानंतर आता वेळ झाली होती ती देवपूजेची. तेव्हा सोलापूरचे कुलदैवत असलेल्या सिद्धेश्वर मंदिराकडे आम्ही वळलो. सोलापुरातल्या भुईकोट किल्ल्यापासून पुढे सरोवराच्या मध्यभागी हे मंदिर वसलंय. हे मंदिर भगवान सिद्धरामेश्वरांसाठी प्रसिद्ध आहे.
सिद्धरामेश्वरांना भगवान शिव आणि भगवान विष्णूचा महान भक्त मानले जाते. श्री सिद्धरामेश्वरांनी समाधी घेतलेली ही जागा असल्याने हे मंदिर भाविकांसाठी खूप पवित्र मानलं जातं.
प्रत्येक शहराचं एक कुलदैवत असतं, ग्रामदैवत असतं. तसं सोलापूरचे जे ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर मंदिर, तिथं आपण आलेलो आहोत. जुनं मंदिर हे दिसतंय. शेजारी तलाव आहे. जसं पुण्यातला सारसबाग म्हणतो तिथे गणपती आहे, तसं इथं तलाव तुम्हाला बघू शकता. आणि इथं हे मंदिर. एकूणच सोलापूर शहरामध्ये जर का बघितलं तर लिंगायत समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे. सिद्धेश्वर मंदिर असेल किंवा सिद्धेश्वर महाराजांचा जो एक प्रभाव इथं खूप ठिकठिकाणी जाणवतो. इथल्या गल्लीबोळांमध्ये जेव्हा सुद्धा आपण फिरतो तेव्हासुद्धा ही छोटी छोटी मंदिरं हे आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येतात. इथला संक्रांतीचा सण देखील खूप मोठा असतो. आणि आपण मंदिरात चाललो आहे. इथे जर का इथे मंदिराचं प्रवेशद्वार आहे.
एकदम मस्त आहे. झाडी छान आहे, स्वच्छ आहे, सु सुरेख आहे.
मेंटेनन्स चांगलं ठेवलं, मेंटेनन्स चांगलं.
तलावात आहे आणि मस्त एकदम.
अक्कलकोटच्या मंदिराच्या गर्दीत आपण आलेलो आहोत, मी आणि आई आणि बाबा. सोलापूरवरून आम्ही अक्कलकोटला आलेलो आहोत आणि आता अक्कलकोटला आम्ही स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेणार आहे. आज रविवार आहे, त्यामुळे इकडं अफाट गर्दी आहे असं दिसतंय. आम्ही खरं अक्कलकोटला आलो होतो, पण इथली तुफान गर्दी बघता आम्ही मंदिरात जाण्याचा जो निर्णय आहे तो रद्द केलेला आहे, कारण की इथं खूप जास्त गर्दी आहे आणि आई बाबांची खूप गडबड चालू आहे, हे बघू शकता तुम्ही.
कुठे काय गर्दी खूप आहे.
काही नाही, गर्दी होती, त्यांना म्हटलं थांबा जरा, चप्पल नीट घाला.
आता काय करणार आहे आपण, नीट सांगा.
आता इथून दर्शन घेतलं.
देवाचं इथून दर्शन घेतलं जात
काय झालं ते?
अक्कलकोटमध्ये आल्यानंतर प्रचंड गर्दी, कुठेही हे काढायला सुद्धा जागा नाही अजिबात. भयानक गर्दी, त्याच्यातनं दर्शन घेऊन परत पुण्याला आज पोहोचणं अवघड वाटलं, म्हणून आम्ही इथूनच दर्शन घेतलं त्याचं आणि आम्ही आता निघालो.
आता आम्ही अक्कलकोटला आलो होतो, पण प्रचंड गर्दी आहे, सगळी अस्वच्छता आहे आणि प्रत्येकाच्या देवाच्या कल्पना या खूप वेगळ्या आहेत.
फक्त दोन मिनिटात बाहेर आलो आम्ही. जेवढ्या वेगाने गेलो त्या दुप्पट वेगाने आम्ही गर्दी बघून बाहेर आलो असं आहे. आणि आता आम्ही जाताना छान पुण्याला निघू. आता काही नाही, आम्ही आता सोलापूरच्या बाहेर पडतोय. सोलापूर आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, पण तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे तिथं दर्शन नाही झालं आमचं. आता आम्ही सोलापूरच्या बाहेर पडतोय. काल येताना आम्ही निसर्ग हॉटेलला जेवणाचा आमचा प्लॅन होता, पण आम्ही ते प्रीती हॉटेलला गेलो, त्यामुळे निसर्गाचं सोडलं. त्यामुळे आता जाताना आमचं सोलापूर स्पेशल जेवण करण्याचा परत एकदा प्लॅन आहे. त्यामुळे निसर्ग हॉटेलला आम्ही थांबणार आहे आत्ता जाताना, आणि तिथं काय सोलापुरी पद्धतीचं जेवण बघायला खायला मिळतंय आपण बघूया.
तो सोलापूरच्या बाहेर आम्ही पडलेलो आहे आणि हॉटेल निसर्गाला थांबलेलो आहे. हॉटेल निसर्ग हे सोलापूरमधलं एक प्रसिद्ध हॉटेल दिसतंय. प्रचंड मोठं हॉटेल आहे. तर खूप गर्दी आहे. किमान इथं शंभर एक टेबल तरी असतील. हॉटेलच्या बाहेर जवळजवळ पंचवीस तीस गाड्या चार चाकी उभ्या होत्या. इथं बघितलं तिथं पण सोलापूर स्पेशल जेवण मिळतं. आणि पहिला आयटम जो असतो तो म्हणजे मागवलेला आहे तो म्हणजे कडक भाकरी. कडक भाकरी हा मसाला पापडसारखा, त्याला मसाला बिस्किट भाकरी म्हणतात.
मसाला बिस्किट भाकरी आहे. हो, असं कोण?
मसाला पापडासारखाच आयटम आहे हा. तर सोलापूरचं स्पेशल जेवण म्हणून आम्ही इथं इथला जो खास मेनू आहे तो इथं मागवला होता, तो मी तुम्हाला दाखवतो. जर का आपण बघितलं तर इथं ही शेंगा भाजी त्यांची आहे, शेंगदाणा चटणीची भाजी. त्यानंतर ही टमॅटो भाजी आहे. हे काय? घाटी सेवा, घाटी सेवा. हा घाटी शेरवा नावाचा एक प्रकार आहे. काय म्हणजे आणि या ज्वारीच्या गरम भाकऱ्या, असा आमचा आजचा मेनू आहे. कांदा लिंबू हे मुबलक आहे. सो घाटी शेरवा, शेंग्यांची भाजी, टमॅटोची भाजी, ज्वारीच्या भाकऱ्या असा फक्कड मेनू. इथली ताटं पण जरा वेगळी आहेत बघा तुम्ही, चौकोनी ताटं आहेत तिथं अशी. सो हा सोलापूरच्या मेन्यूवर तुलून पडण्यासाठी आता आम्ही सज्ज होतो. खूप भूक लागली. चला, प्रवासाच्या आपण एकदम ज्याला म्हणतो आपण की फायनल लॅपमध्ये आहोत. शेवटची जवळजवळ आता साठ किलोमीटर राहिलेलं आहे. यवतला आता आपण चहा प्यायला आपण दुपारी निघालो दोन वाजता सोलापूरमधून आणि आता जवळजवळ म्हणजे बघितलं तर साडेपाच झालेले आहेत. साडेतीन तासात आपण जवळजवळ दोनशे किलोमीटर आलेलो आहोत आणि हायवे अतिशय उत्तम असल्यामुळं खूप मजा आली गाडी चालवताना. एका लईत अशी गाडी झाली. सोलापूरचा हा दौरा अत्यंत म्हणजे ट्रिप मस्त झाली, देवदर्शन झालं आणि भरपूर सोलापूरच्या मेजवानीवरती आपण ताव मारलेला आहे. स्पेशल thanks to Pratik Deshpande. त्यांनी जे जे पदार्थ सांगितले ते सगळे उत्तम होते. त्यांनी जे जे हॉटेल सांगितले ते सगळे उत्तम होते. फक्त यावेळेस एक होतं की सगळे आईबाबा आणि गौरवी असल्यामुळे यावेळेस आमची ट्रिप जी होती ती फक्त व्हेज होती. म्हणजे नॉनव्हेज सोलापूरचं खाणं अजून सगळे एक्सप्लोर करायचं राहिलं, ते कदाचित देशपांडे बरोबर जाईल तेव्हा होईल. पण येताना सांगायचं सलग आम्ही आलो दोन ते साडेपाच, गाडीने काही त्रास दिला नाही. अतिशय मजा आली म्हणजे सगळा प्रवास करताना.
नमस्कार. रोहित म्हटलं त्याप्रमाणे खरोखर ट्रिप छान झाली.
मोठ्याने बोला.
खाण्यापिण्याची पण चांगली सोय होती आणि आता शेवटच्या टप्प्यात आहोत आम्ही. यवतला आलेलो आहोत. तासाभरात दीड तासामध्ये आम्ही पुण्याला पोहोचू. ट्रिपमध्ये कोणालाही काही त्रास झाला नाही, गाडीने पण काही त्रास दिला नाही. सगळं योजनेप्रमाणे सुरळीत झालं, त्यामुळे खूप मजा आली. धन्यवाद.
खरं तर लग्नानंतर देवदर्शन करायचं म्हणून ही ट्रिप केली होती. ट्रिप देवदर्शनासाठी असली तरी त्याला जोड मिळाली ती सोलापूरच्या समृद्ध अशा खाद्यसंस्कृतीची. सोलापूरचा समृद्ध खाद्यवारसा अनुभवत मावळत्या सूर्याच्या साक्षीने आम्ही पुण्यात परतलो ते पुन्हा एकदा नव्या मोहिमेसाठी. आता ही नवीन मोहीम कोणती हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमचं Harifi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.